प्रसन्न गोट्याला वल्लीकर विजय पनवेल आणि सातला दुर्वा अक्षय मते राणा रणवीर मुळशी हा या मैदानातील 42 सुटतोय. 41 मध्ये सुंदर गाडी पाहिली. पाला 42 सुटला आणि 42 मध्ये एक बाद झाला. 6 गाड्या पळतात, 6 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी गट पास? पड्याल्या कडेला करंजे पुलकर, आल्याल्या कडेला धायरीकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं करंजे फुलकरांनी. तन्मय सेठ या परदेसिया गड क्रमांक 43 सुटण्यासाठी सज्ज. घ्या 43 लावून घ्या. सुंदर अशा शिस्तबद्ध मैदानातील 43 लावून घ्यायचा. गड क्रमांक 42चा निकाल, निकाल आणि निकाल. 42 मध्ये शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. असा 42चा निकाल तास क्रमांक 2 मधून पलीकडे स्वयंभू काळभैरवनाथ प्रसन्नकुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूर.